नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कारागृह पोलीस शिपाई भरती पश्चिम विभागाचं जे आलेलं सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं उमेदवारांना जे सूचना आलेल्या आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी संदर्भातलं कारागृह शिपाई भरती संदर्भातले कागदपत्र पडताळणीचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या अंतिम निवड सूची यादीतील उमेदवाराचे मूळ दस्तऐवज पडताळणीबाबतचं हे महत्त्वाचं अपडेट आहे. कारागृह विभागातील पश्चिम विभागातील कारागृहांतर्गत कारागृह शिपाई अराजपत्रित गट क या संवर्गातील एकूण पाचशे तेरा रिक्त पदे भरण्याकरता पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांच्या कार्यालयामार्फत राबवण्यात आलेल्या कारागृह शिपाई भरती पदभरती पश्चिम विभाग सन दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत शारीरिक व मैदानी चाचणी परीक्षेत व दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेत प्राप्त गुणांनुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळवलेल्या उमेदवारांची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन कारागृह शिपाई एकूण पाचशे तेरा पदांची प्रवर्गनिहाय निवडसूची पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांचे Pune police dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातले संवर्गातील निवड यादीत नमूद असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात अपलोड केलेले दस्तऐवज, उदाहरणार्थ शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र, समांतर आरक्षण संबंधित पुरावा व इतर दस्तऐवज यांची मूळ कागदपत्र व त्यांची प्रत्येकी दोन सा साक्षांकित प्रतीसह स्वतः प्रतिनिधी चालणार नाही. दस्तऐवज पडताळणीकरता सोबत जोडलेल्या यादीप्रमाणे संबंधित दिनांकास दिनांक नऊ वाजता जे आहे तर कारागृह उपमहानिरीक्षक का निरीक्षालय पश्चिम विभाग येरवडा पुणे सहा येथे समक्ष उपस्थित राहायचं आहे. दस्तऐवज पडताळणीच्या वेळी उमेदवारांना स्वतः ओळखीचा पुराव्यासाठी अर्जासोबत महा I T प्राप्त ओळखपत्र व आवेदनपत्र, स्वतःचे आधार कार्ड व स्वतःची स्वसाक्षांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य असणार आहे. उमेदवारांनी मूळ दस्तऐवज पडताळणीकरता निश्चित करण्यात आलेले दिनांक ही या संकेतस्थळावर पाहायचं आहे. Maha prison dot government dot in. मूळ दस्तऐवज तपासणीकरता विविध प प्रपत्रसोबत जोडण्यात आलेले आहे. सदर प्रपत्रातील सर्व माहिती अचूकपणे नमूद करण्यात यावी व त्यासोबत नमूद केलेले सर्व मूळ कागदपत्र व स्वसाक्षांकित प्रतीसह सोबत आणावयाचे आहेत. तर त्याच्यामध्ये कुठले कुठले डॉक्युमेंट वगैरे आणायचे आहेत, कुठल्या पत्त्यावर जायचं आहे, संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. पात्र उमेदवार जे आहेत तर त्यांना अशा प्रकारचा जो फॉर्म आहे तर याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा. हे फॉर्म जे आहे ते तुम्हाला भरून जायचं आहे. त्याच्यासोबतच तुमचं आवेदन अर्ज म्हणजे तुम्ही परीक्षेला अर्ज केला होता त्याचं प्रिंट, त्याच्यासोबतच तुमचं प्रवेशपत्र जे आहे तर तुमचं परीक्षेचं आणि जे फिजिकलचं जे शारीरिक चाचणीसाठी तुमचे जे दोन प्रवेशपत्र होते ते सोबत घेऊन जायचे आहेत. त्याच्यासोबतच मूळ डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर जे आहे तर तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्राचा जो फॉर्म आहे तो भरून द्यायचा आहे. यासोबतच जे आहे तुम्हाला मूळ कागदपत्र कुठले आहेत तर ते घेऊन जायचं आहे आणि त्या शैक्षणिक मग त्याच्यामध्ये वयाचा पुरावा असणारा शा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला, एस एस सी म्हणजे दहावीचे प्रमाणपत्र, शैक्षणिक अर्हता अनुभव असल्यास त्याचा पुरावा, मागासवर्गीय असल्यास त्याचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून असेल ई डब्ल्यू एस तर त्याचा पुरावा आहे, नॉन क्रिमिनल गटात मोडत असेल तर त्याचा पुरावा आहे, आत्महत्याग्रस्त शेतकरी पाल्य असल्यास त्याचा पुरावा आहे, उमेदवार पात्र दिव्यांग असल्यास त्याचा पुरावा आहे, माजी सैनिकाचा पुरावा आहे, खेळाडू असल्यास त्याचा पुरावा, अनाथ असल्यास त्याचा पुरावा, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचारी असाल, एस एस सीत नावाचा बदल झाला असल्यास त्याचा पुरावा, अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक किंवा शैक्षणिक मागासवर्ग, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी असल्यास त्याचा पुरावा आहे, मराठी व हिंदी भाषा ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि अनुभव असल्यास त्याचा पुरावा द्यायचा आहे. त्यानंतर जे आहे कारागृह शिपाई पश्चिम भरती दोन हजार बावीस तेवीस कागदपत्र पडताळणीचे वेळापत्रक जे आहे सोमवार दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता जे आहे ते तुम्हाला हजर राहायचं आहे. तर <clears throat> दिनांक जे आहे, चेस क्रमांक, सिरियल नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. पात्र उमेदवार जे आहेत तर त्यांना दिलेल्या दिनांकानुसारच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी, दस्तऐवज पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. दोन जून दोन हजार पंचवीस रोजीचं वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं जे वेळापत्रक आहे तर ते वेळापत्रकानुसार जे आहेत पात्र उमेदवारांना हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. पश्चिम विभाग कारागृह शिपाई भरती संदर्भातलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. पात्र उमेदवारांसाठीचं आलेलं हे महत्त्वाचा अपडेटचा माहितीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. कॅटेगरी वाईज हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं वेळापत्रक लावण्यात आलेलं आहे ते व्यवस्थित बघा आणि त्यानंतर तुम्ही पात्र असाल तर त्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दिलेल्या वेळेत आणि दिलेल्या दिनांकाला तुम्हाला तिथं डॉक् पूर्ण डॉक्युमेंटसहित तुम्हाला हजर राहायचं आहे. त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. माहिती शेवटपर्यंत पाहिली असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.